हॅलो मित्रांनो, नमस्कार. आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजपासून आपण जे आहोत हे आपण स्पर्धा परीक्षा मॅथमॅटिक्स जे आहे याच्यामध्ये आपण तर सुरुवात करणार आहोत. आणि आपण सर्व स्पर्धा परीक्षेचं मॅथमॅटिक्स जे आहे याच्यामध्ये आपण A to Z math series आपण याच्यावरती घेणार आहोत स्टेप बाय स्टेप. त्याच्यामध्ये आजचं आपलं हे पहिलं लेक्चर असणार आहे. आणि हे जे मॅथमॅटिक्स आहे जवळपास सर्वच स्पर्धा परीक्षेमध्ये, जसं की आर आर बीच्या ग्रुप डी जागा आहेत त्या जागा, एम पी एस सीमध्ये, एस एस सीमध्ये, पोलीस भरतीमध्ये, झेड पीमध्ये किंवा तलाठीमध्ये, सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये याच्यावरती जे आहेत क्वेश्चन याच्यात राहतात. तर या व्हिडिओमध्ये आपण NaturalNumber एकदम डिटेलमध्ये पाहणार आहोत, म्हणजेच नैसर्गिक संख्या, आणि त्याच्यावरती आलेले काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहेत ते पण आपण इथे शिकणार आहोत. तर आजचा टॉपिक जो तो आहे Number System. याच्यामध्ये आपण आता तत्पूर्वी जे आपले रेल्वेच्या ज्या जागा निघाल्या ग्रुप डी, ग्रुप डीची आपण एक वेळ ॲड बघूया. आणि ही बघा एक ॲड होती जे आपल्या Government of India Ministry of Railway निघाली होती. त्याच्यामध्ये आपले जे फॉर्म जे आहेत हे भरून झाले आहेत, सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत आणि आपल्या पण बरेचशा विद्यार्थ्यांनी असे फॉर्म भरले आहेत आणि ते आता एक्झाम देत आहेत. तर याच्यामध्ये बघा, आपण जर हा जर टॉपिक बघितला मॅथमॅटिक्स आपण, तर मॅथमॅटिक्स हा इथं पंचवीस मार्क्स करता हा टॉपिक आहे, म्हणजे याच्यावर एकदम पंचवीस क्वेश्चन येणार आहेत. आणि ते पस्तीस पंचवीस क्वेश्चनचा सिलेबस जो आहे तो पण मी याच्यामध्ये बघितला आहे. बघा हा बघा सिलेबस, याच्यामध्ये मॅथमॅटिक्सचा सिलेबस म्हटलं आपण तर पहिला टॉपिक आहे इथं Number System. हा जो Number System आहे हा Number System आपण पहिल्यांदा स्टार्ट करतो आहोत. नंतर इथं BODMAS, decimal, fraction, less, S M S M हे जे टॉपिक आहेत, सर्व उरलेले टॉपिक जे आहेत या मॅथमॅटिक्समधले ह्या आपल्याच या यूट्यूब चॅनलवरती पूर्णपणे शंभर टक्के कव्हर होईल. त्याच्यावरले प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहेत ते पण कव्हर होईल. आणि हा टॉपिक पूर्ण झाल्यानंतर आपल्या रेल्वेचे जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले असतील त्यांना हा उपयुक्त होईलच. आणि नंतर मग हे टॉपिक झाल्यानंतर आपण इतर उरलेलंही मॅथमॅटिक्स जे आहे ते आपल्या या चॅनलवरती पूर्ण टॉपिकचे आपले व्हिडिओ इथं डिटेल अवेलेबल राहतील. आणि नंतर मग झालं तर आपण नंतरचा टॉपिक तर बघूया सायन्सचा वगैरे. तर हा जो टॉपिक जो आहे आता आपण इथं सुरुवात करूया. याच्यामध्ये पहिला टॉपिक ते मॅथमॅटिक्स सेक्शन आपण सुरुवात करूया, त्याला अगोदर पूर्ण कंप्लीट करू आणि मग समोर जाऊ. आता का पहिल्यांदा Number System जेव्हा आपण बघतो, ठीक आहे, तर सर्वात अगोदर Number System म्हणजे काय, ते आपण संख्याला आपण ज्या पद्धतीने लिहितो, ठीक आहे, तर त्याला म्हणतो Number System. जसं की Number System कसं राहते आपलं, जसं की decimal number system, decimal number system, ठीक आहे. आता डेसिमल म्हणजे काय ते आपली दशांश सिस्टीम. पुन्हा काय आपल्या काय राहते त्यामध्ये की बायनरी सिस्टीम, बायनरी, पुन्हा काय राहते ऑक्टल, नंतर कोणतं राहते हेक्झॅगोनल. ठीक आहे, तर ह्या अशा काही सिस्टीम आहेत. तर ह्या आपण स्टेप बाय स्टेप ते शिकणार आहोत. एकूण आता चार आहेत, डेसिमल, बायनरी, ऑक्टल आणि हेक्झॅगोनल. ठीक आहे, याच्यापैकी डेसिमल मध्ये काय होते की ज्या काही संख्या असतात त्या संख्या आपण एक दोन तीन अशा आपण येतो. तर त्या संख्येचे नेमके जे मूळ प्रकार जे आहेत ते एकदम मूळ प्रकारात चार प्रकार. संख्येचे एकूण प्रकार किती आहेत? चार. ज्यामध्ये पहिली संख्या आहे नैसर्गिक संख्या म्हणजे NaturalNumber, दुसरी आहे मूळ संख्या म्हणजे प्राईम नंबर, तिसरी आहे समसंख्या म्हणजे इव्हन नंबर आणि चौथी आहे विषम संख्या म्हणजे ऑड नंबर. आता याच्यामध्ये आपण जे आहेत आज आपण याच्यामध्ये शिकणार आहोत अगोदर कुठल्या नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे काय, तर अशा संख्या की ज्या वन पासून स्टार्ट झाल्या आहेत, one two three four up to infinity अनंत पर्यंत जेवढ्या काही संख्या असतील त्याला म्हणणार आपण नैसर्गिक संख्या. मूळ संख्या म्हणजे काय होते की ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने किंवा एकने भाग जातो अशा संख्येला म्हणतो आपण मूळ संख्या. म्हणजे कोणती, टू थ्री फाईव्ह सेवन अशा पद्धतीच्या ज्या त्या म्हणतो मूळ संख्या. समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येला फक्त टू ने डिवाइड करू शकतो आपण किंवा ज्याच्या युनिट प्लेसला टू फोर सिक्स एट आणि झिरो ह्या संख्या असतील त्याला म्हणतो आपण समसंख्या. विषम म्हणजे काय, ज्या समसंख्या ज्या संख्यांना टू ने कम्प्लिटली डिवाइड करू शकत नाही किंवा रिमाइंडर एक उरते त्याला म्हणतो आपण विषम संख्या. ज्यांच्या एकक स्थानी वन थ्री फाईव्ह सेवन आणि नाईन ह्या संख्या असतील त्याला म्हणतो आपण विषम संख्या. ठीक आहे, नेक्स्ट बघूया आपण यामध्ये की काही मूळ संख्यांचे प्रकार झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही तिथं आपल्याला अशा संख्या पण भेटतील की ज्या कशा आहेत संख्यांचे आपण उपप्रकार जे आहेत एकूण आपण तिथं दहा त्याचे उपप्रकार उपप्रकार बघू शकतो. त्यामध्ये पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, वास्तव संख्या, अवास्तव संख्या, त्रिकोणी संख्या, संयुक्त संख्या, पूर्ण संख्या आणि विरुद्ध संख्या ह्या सर्व संख्या डिटेलमध्ये बघितल्यानंतर आपला हा Number System टॉपिक तिथं कव्हर होईल. सर्वात अगोदर जे आहे याच्यामध्ये आपला जो पहिला जो संख्या आहे त्या नैसर्गिक संख्या हा टॉपिक आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एकदम डिटेलमध्ये. मित्रांनो, होऊ शकते की तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुमचे इतर जे पूर्ण डाऊट असतील त्या पूर्ण डाऊट तुमचे कव्हर होतील आणि नैसर्गिक संख्या ह्याच्या टॉपिकचे पूर्ण क्वेश्चन जे आहेत तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शंभर टक्के तुम्ही सोडवू सुद्धा शकता. तर आपण इथं सुरुवात करूया नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या ज्याला म्हणतो आपण इंग्रजीमध्ये NaturalNumber. परिभाषा, ज्या संख्येचा उपयोग मोजण्यासाठी केला जातो ज्या संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात, असा पण एमसीक्यू वर येऊ शकते की किंवा ज्या संख्यांचा उपयोग मोजण्यासाठी केला जातो त्यांना काय म्हणतात, त्यांना कोणता म्हणतात, नैसर्गिक संख्या त्यांना इथं म्हणतात. उदाहरण याला इथं एक दोन तीन चार पाच अप टू इन्फिनिटी. आता याच्यामध्ये नैसर्गिक संख्यामध्ये शून्य हा येत नाही, एक पासून फक्त शून्य येत नाही किंवा निगेटिव्ह संख्या पण नसतात. ह्या संख्येचा वापर कशाकरता होतो, मोजणीकरता वापरतो. आणि या संच नैसर्गिक संख्याचा संच हा आपण कॅपिटल एन दाखवतो आणि मेहरपी कंसामध्ये वन टू थ्री फोर पासून असं ते एक टू इन्फिनिटी करायचं आहे. आणि काय याच्यामध्ये याच्यामध्ये शून्याचा समाविष्ट केला जात नाही. तर अशा संख सर्व संख्येला म्हणतो आपण नैसर्गिक संख्या. आता परीक्षेमध्ये काय विचारलं जाऊ शकते की समजा ही झिरो दिलेली असेल तर झिरो ही नैसर्गिक संख्या आहे का? झिरो ही नैसर्गिक संख्या नाही. किंवा नैसर्गिक संख्येचा आपण उपयोग कशाकरता करतो? नैसर्गिक संख्येचा उपयोग आपण काय कशाकरता करतो? कुठलीही मोज मोजण्याकरिता जे आहे ते आपण नैसर्गिक संख्येचा वापरतो मोजणीसाठी वगैरे. आणि नैसर्गिक संख्येचा संच जो आहे तो पण दिला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणता नैसर्गिक संख्येचा संच आहे. तर ज्या संख्येची सुरुवात एक पासून झाली आहे त्याला म्हणतो आपण नैसर्गिक संख्या. याच्यामध्ये निगेटिव्ह पण येणार नाहीत, म्हणजे मायनस ज्या संख्या असतात minus one, minus two, minus three ह्या पण येणार नाहीत किंवा झिरो पण याच्यामध्ये समाविष्ट होणार नाही त्याच्यामध्ये. नेक्स्ट बघूया आपण. आता बघा कसा क्वेश्चन होऊ शकतो. तर असा क्वेश्चन होतो की पहिल्या काही एन नैसर्गिक संख्यांची बेरीज काढा, sum of the first n natural number. जसं की आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला असं म्हटलं की याचा ना जो फॉर्म्युला आहे तो आहे सम काय येईल तर n into n plus one upon two. म्हणजे आता हे झालं काय सूत्र की नेमक्या समजा तुम्हाला क्वेश्चन दिला असेल तर जसं की दिला आहे पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची बेरीज, म्हणजे इथं एन ची किंमत जी आहे ती घ्यायची पाच. सरळ सरळ काय होणार सूत्र याचं पाच गुणिला पाच अधिक एक अपॉन दोन म्हणजे किती, पाच गुणिला सहा म्हणजे तीस भागेला दोन म्हणजे किती पंधरा. सपोज आपल्याला म्हटलं असेल की पहिल्या दहा संख्येची बेरीज म्हणजे एन इक्वल टू किती टेन, तेव्हा आपण त्याचा बेरीज जी आहे किंवा जी सम जी आहे ती किती त्याच्यामध्ये दहा गुणिला दहा प्लस एक, दहा प्लस एक म्हणजे किती होतं अकरा भागेला दोन, किंवा इथं बेक बे बेपंच दहा म्हणजे किती आलं पाच गुणिला अकरा म्हणजे किती पंचावन्न. अशा पद्धतीने तुम्हाला सपोज म्हटलं मी की पहिल्या शंभर संख्येचा किंवा दोनशे दोनशे संख्येचा बेरीज किती होईल, नैसर्गिक संख्येची बेरीज, तर म्हणजे एन किती झालं दोनशे, तर याचं उत्तर काय येईल दोनशे गुणिला दोनशे अधिक एक भागेला दोन म्हणजे इथे किती येईल शंभर, म्हणजे किती ते शंभर म्हणजे शंभर गुणिला दोनशे एक म्हणजे किती होतील दोनशे एक वर पुन्हा दोन झिरो वाढतील म्हणजे किती वीस हजार शंभर. किंवा सरळ समज तुम्हाला म्हटलं तर की पहिल्या पंधरा नैसर्गिक संख्येची बेरीज किती, सरळ सरळ किती पंधरा, पंधरा पेक्षा एक मोठ पंधरा गुणिला सोळा भागेला दोन म्हणजे की एन प्लस म्हणजे की सोळा, ठीक आहे, आणि किती आठ येईल म्हणजे पंधरा गुणिला आठ, तर पंधरा गुणिला आठ किती होते पंधरा आठी एकशे वीस, तर एकशे वीस ही देखील त्याची बेरीज त्याच्यामध्ये होईल मित्रांनो. तर मित्रांनो सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये याच्यावरले क्वेश्चन असे विचारले जातात, नक्की आणखी समोर पण होतात. आता हा जो आपण जे करणार आहे याच्यावरले काही काही क्वेश्चन आहेत एक्झाममध्ये कसे कसे विचारले ते पण आपण समोर बघणार आहोत. ह्या झाला पहिला फॉर्म्युला की पहिल्या एन संख्यांची बेरीज कशी काढणार.
नंतर आता दुसरा फॉर्म्युला बघा इथं की जर समजा आपल्याला संख्यांचा वर्ग दिला असेल, सपोज फॉर एक्झाम्पल इथं हा क्वेश्चन दिला असेल की पहिल्या एन संख्या एन संख्यांच्या वर्गांची बेरीज, नैसर्गिक संख्यांची बेरीज, जसं की वनचा वर्ग प्लस टूचा वर्ग प्लस थ्रीचा वर्ग म्हणजे याची बेरीज. फॉर्म्युला कोणता आहे? N into n plus one into twice n plus one upon six. हा जो फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. जसं की इथं म्हटलं की पहिल्या तीन संख्यांच्या नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज, इथं एन ची किंमत किती झाली? तीन, म्हणजे काय येईल तीन इन ब्रॅकेटमध्ये three plus one multiply by two into three plus म्हणजे एनची थ्री प्लस वन किती येते three multiply four multiply seven. तर ह्याचं जे आन्सर जे आहे ते three four twelve, twelve into seven म्हणजे की चौऱ्याऐंशी भागेला सहा म्हणजे किती चौदा. फॉर एक्झाम्पल सपोज आपल्याला म्हटलं की बाबा पहिल्या पाच वर्ग वर्गा संख्यांची बेरीज किती, म्हणजे वनचा स्क्वेअर, टूचा स्क्वेअर, थ्रीचा स्क्वेअर, फोरचा स्क्वेअर आणि फाईव्हचा स्क्वेअर. तर आपल्याला माहिती आहे इथे वनचा स्क्वेअर वन, टूचा स्क्वेअर फोर, थ्रीचा स्क्वेअर नाईन, फोरचा स्क्वेअर सिक्स्टीन आणि फाईव्हचा स्क्वेअर ट्वेंटी फाईव्ह. जर आपण मॅन्युअली जर काढतो म्हटलं आपण तर किती येईल? एक आणि चार पाच, पाच आणि नऊ चौदा, चौदा आणि सोळा तीस, तीस आणि पंचवीस किती येईल? पंचावन्न. ठीक आहे. आता जर म्हटलं आपण याचा फॉर्म्युला लावून काढायचं, ठीक आहे, तर एक किती संख्या आहेत ही किती स्क्वेअर संख्या आहे त्या पहिल्या पाच नॅचरल संख्यांच्या वर्गांची बेरीज म्हणजे one two three four five, म्हणजे एन is equal to किती होणार फाईव्ह. आता फॉर्म्युला कोणता आपला जोड n into n plus one into twice n plus one upon six हा फॉर्म्युला आहे. तिथं एन किती किंमत किती आहे पाच, म्हणजे किती फाईव्ह इन ब्रॅकेटमध्ये फाईव्ह प्लस वन इन ब्रॅकेटमध्ये two into five plus one upon six. तर किती होईल हे five multiplied by six multiplied by five two ten, ten plus one eleven upon six. तर सिक्स सिक्स कॅन्सल, राहिलं काय फाईव्ह मल्टिप्लाय इलेवन म्हणजेच किती फिफ्टी फाईव्ह. म्हणजे आपला आन्सर जे आहे इथं टाइम सेव्हिंग आपण इथं काढू शकतो डायरेक्टली या फॉर्म्युला विचारून. सपोज आपल्याला होऊ शकते कदाचित फक्त तुम्हाला इथं जे असणार आहे त्याने मला म्हटलं तुम्हाला की सपोज पहिल्या इलेवन नंबरच्या संख्या संख्या इलेवन संख्यांचा स्क्वेअरची संख्या इलेवन नॅचरल नंबरची स्क्वेअरची बेरीज समजा किती म्हणजे one square plus two square plus three square up to suppose दिलं असेल eleven square is equal to किती. ठीक आहे, म्हणजे इथं आपल्याला एन is equal to किती आला आहे इलेवन आला आहे. ठीक आहे, फॉर्म्युलामध्ये काय होणार एन म्हणजे eleven multiplied by eleven plus one म्हणजे n plus one multiply by eleven two into eleven plus one upon six. आता किती होणार तर eleven multiplied by eleven plus one अकरा एक बारा गुणिला अकरा दोन्ही बावीस आणि एक तेवीस. ठीक आहे, भागीला सहा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, दोन येईल म्हणजे किती येईल अकरा दोन्ही बावीस म्हणजे बावीस गुणिला तेवीस, हा उत्तर येईल. बावीस त्रिक किती? सहासष्ट, सहा चाळीस, सहा, बावीस दोन चव्वेचाळीस आणि सहा पन्नास, म्हणजे आपली जी बेरीज आहे ती किती येईल? पाचशे सहा. म्हणजे हे मॅन्युअली करण्यापेक्षा आपलं इथं डायरेक्टली फॉर्म्युला यूज करून आपण तो करू शकतो. म्हणजे फॉर्म्युला ध्यान ठेवावा लागेल n into n plus one into twice n plus one upon six, correct. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा मित्रांनो. सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये नैसर्गिक संख्यावरती हा दुसरा प्रकारचा क्वेश्चन आहे, याच्या बाहेर काहीही येणार नाही. आणि तिसरा फक्त एक बाकी आहे की जर समजा आपल्याला विचारलं असेल क्यूबचं, म्हणजे पहिल्या एन नैसर्गिक संख्यांचा क्यूब म्हणजे घन, घनांची बेरीज जर विचारलं असेल sum of the first n natural number cube of natural number, ठीक आहे, तर कोणता फॉर्म्युला? जो आपण फॉर्म्युला पहिला वापरला होता की एन संख्यांची बेरीज, त्याचा फक्त स्क्वेअर करायचा बस. जसं की हा फॉर्म्युला होता, कोणता formula? N into n plus one upon two. हा फॉर्म्युला कशाचा आहे? तर हा फॉर्म्युला आहे पहिल्या एन संख्यांची बेरीज. आणि जर समजा आपल्याला म्हटलं असेल पहिल्या एन संख्यांच्या घनांची बेरीज म्हणजे क्यूबची बेरीज, तर सिम्पली फक्त त्याचा स्क्वेअर करायचा, ठीक आहे. जसं की बघा इथं one cube plus two cube plus three cube, जर आपण मॅन्युअली करतो म्हणलं किती येते? छत्तीस येते. जर समजा आपण इथं फॉर्म्युला पुटअप केला n is equal to three, n equal to three, तर काय फॉर्म्युला येतं? N into n plus one म्हणजे एनची किंमत तीन आणि एन प्लस वन म्हणजे किती? तीन प्लस चार, चार भागिले दोन म्हणजे किती होते हे? तीन चौक बारा भागिले दोन म्हणजे सहा, सहाचा स्क्वेअर किती? छत्तीस. सपोज आपण इथं मॅन्युअल करूया की पहिल्या पाच घनसंख्यांची बेरीज म्हणजे one cube plus two cube plus three cube plus four cube plus five cube, ठीक आहे. तर हा किती मॅन्युअली? वनचा वन, टूचा एट, थ्रीचा ट्वेंटी सेवन, फोरचा क्यूब सिक्स्टी फोर आणि फाईव्हचा किती येते? One twenty five. तर आपण समजा मॅन्युअल करण्याचा प्रयत्न करूया. किती? एक आणि आठ नऊ, नऊ आणि सत्तावीस किती होतात? छत्तीस, छत्तीस आणि चौसष्ट किती होतात? छत्तीस आणि चौसष्ट शंभर, शंभर आणि एकशे पंचवीस म्हणजे दोनशे पंचवीस याची बेरीज येते. आता हे समजा इथं पाच संख्याहून समजा ठीक आहे फिजिबल झालं, ठीक आहे. आपल्याला जर आता याचाच आपण जे सोल्युशन आहे ते आपण त्या पद्धतीने काढू, म्हणजे इथं या फॉर्म्युल्याच्या पद्धतीने ते आपण यूज करू. फॉर्म्युला कोणता दिला आहे? एन इन ब्रॅकेटमध्ये n plus one upon two समजा आणि याचा काय करायचा? स्क्वेअर. तर इथं एन किती आहे? पाच संख्या आहेत, म्हणजे काय पाच गुणिला पाच अधिक एक म्हणजे सहा भागिला दोन म्हणजे किती, आणि याचा स्क्वेअर किती होतं? पाच गुणिला सहा भागिला दोन चा स्क्वेअर म्हणजे किती? कॅन्सल, तीन पाच त्रिक पंधरा म्हणजे काय येईल? फिफ्टीनचा स्क्वेअर आणि फिफ्टीनचा स्क्वेअर किती आहे? टू ट्वेंटी फाईव्ह, ठीक आहे. तर मित्रांनो हा फॉर्म्युला आपण यूज करून क्यूब पहिल्या एन क्यूब संख्यांची बेरीज जी आहे, पहिल्या एन NaturalNumber संख्यांची बेरीज जी आहे, क्यूबची बेरीज जी आहे, ते आपण इथं काढू तिथं शकतो. तर हे तीन फॉर्म्युले यात इम्पॉर्टंट आहेत, महत्वाचे आहेत, याला तुम्ही लक्षात ठेवा आणि सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये याच्या बाहेरचा क्वेश्चन येणारच नाही. आपण आता पी वाय क्यू जे आहेत प्रिव्हियस इयर क्वेश्चन त्याला आपण बघूया. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की आपण जर समजा तयारी केली तर नक्की जे आहेत आपला याच्यावरचा टॉपिक जो आहे तो तिथं कव्हर तर होतो यामध्ये.
तर आता बघा आपण पहिला जो पी वाय क्यू आहे हा बघा इथं काय दिला आहे, नैसर्गिक संख्या नॅचरल संख्याचं जे पी वाय क्यू आहेत previous year question with exam names, आपण त्याचं नाव असेल तिथं घेतलं आपण. तर पी वाय क्यू पहिला M P S C group C दोन हजार बावीस मध्ये हा क्वेश्चन विचारला होता. काय म्हणते, नैसर्गिक संख्यांची पहिली पाच संख्यांची बेरीज किती? पहिल्या पाच संख्यांची बेरीज. आता बघितलं आपण की पहिल्या संख्यांची बेरीजचा फॉर्म्युला काय, n into n plus one upon two. सरळ पहिल्या पाच म्हणल्या तर एनची किंमत किती झाली, पाच गुणिला एन प्लस वन म्हणजे किती, पाच अधिक एक भागेला दोन म्हणजे किती होते, पाच गुणिला सहा भागेला दोन म्हणजे किती, पाच सक तीस भागेला दोन म्हणजे किती, पंधरा. सहसा आपला आन्सर किती येईल, पंधरा, ऑप्शन क्रमांक बी म्हणतोय. मित्रांनो बघा क्वेश्चन किती सिंपल आहे, म्हणजे डिफिकल्टी लेवल नाही आहे. जर आपण असे इझी इझी क्वेश्चन जर समजा आपण लक्षात करत गेलो तरच आपण तिकडे डिफिकल्ट क्वेश्चन जे आहेत ते आपण सॉल्व्ह करू शकतो. तर होप तुम्ही हे आपण निगेटिव्ह जे सिंपल सिंपल क्वेश्चन आहेत याला आपण निग्लेक्ट करायला पाहिजे नाही, त्याला आपण बेसिक पासून कन्सेप्ट क्लिअर असायला पाहिजे. बघा हे क्वेश्चन होता S S C C H S L मध्ये दोन हजार एकवीस चा क्वेश्चन आहे. आणि काय म्हणतात, प्रश्न आहे नैसर्गिक संख्या कोणत्या संख्येपासून सुरू होतात. बघा एकदम सिंपल क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन पण एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर आपण बघितलं की नैसर्गिक संख्या ज्या आहेत त्याला आपण एन दाखवतो नॅचरल नंबरनी, आणि ह्या ज्या ह्या काय असतात वन टू थ्री फोर पासून तर इन्फिनिटी पर्यंत, म्हणजे सुरुवात काय झाली आहे वन पासून. सरळ सरळ आपल्या आन्सर बी याचं उत्तर येईल वन. ठीक आहे, आपल्याला दिसताना सोपा क्वेश्चन दिसतो, परंतु जेव्हा आपण ऍक्च्युअली एक्झाम एक्झाम फेस करणार तेव्हा मे होऊ शकते कोणाचं कन्फ्युजन होऊ शकतात, कोणी याला झिरो पासून करू शकतोय ना, तर तसं कन्फ्युजन तिथं टाळायचं त्याच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय क्वेश्चन आहे, हा रेल्वेमध्ये क्वेश्चन होता R R B N T P C मध्ये दोन हजार एकवीसचा क्वेश्चन होता. नैसर्गिक संख्यांची सरासरी ॲव्हरेज काढण्यासाठी काय करावे? तर ॲव्हरेज आपण काय करतो, आपण सर्व संख्यांची बेरीज करतो, म्हणजे सर्व सपोज संख्या जर असेल ए बी सी समजा संख्या येतात, काय करतो आपण A plus B plus C करतो, म्हणजे A plus B plus C करतो आणि खाली संख्या मोजतो, नंबर ऑफ संख्या किती तीन, तर ह्याचा ॲव्हरेज होईल. त्यामध्ये काय करतो आपण संख्या मोजून सरळ बेरीज करावी तर नाही, संख्या मोजून बेरीज बेरीज करून संख्या विभागावी, बरोबर. म्हणजे काय करता आपण तर की सर्व आपण संख्या मोज संख्याची आपण बेरीज करणार, सर्व संख्या मोजण्याची आपण बेरीज करणार आणि त्याला जेवढ्या संख्या असतील त्यांना भागणार आहेत आपण, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे याचं उत्तर होईल. ठीक आहे, नंतर बघा काय म्हणते क्वेश्चन नंबर चौथा क्वेश्चन काय म्हणते इथं, हा महाराष्ट्र बोर्ड दहावीमध्ये क्वेश्चन विचारला होता. तर काय म्हणते एक ते शंभर या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, एक पासून पर्यंत शंभर पर्यंत. तर फॉर्म्युला बघा तोच n into n plus one upon two. Simple question आहे. एन किती दिला आहे तर वन हंड्रेड, म्हणजे काय आलं शंभर गुणिला शंभर अधिक एक म्हणजे एकशे एक भागेला दोन, तर किती होईल हे शंभर दोन किती पन्नास, ते किती पन्नास गुणिला एकशे एक. तर आपण इथं पन्नास ते याला गुणाकार करून घेऊया, किती येईल पहिले झिरो, पाच नंतर पाच एक पाच, पुन्हा झिरो, पुन्हा पाच एक पाच, म्हणजे आपला आन्सर किती येईल? फिफ्टी फिफ्टी, म्हणजे फाईव्ह थाउजंड फिफ्टी, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए हे त्याचं उत्तर इथं होईल त्यामध्ये. नेक्स्ट बघा क्वेश्चन काय दिलाय, नैसर्गिक संख्यांचा खालीलपैकी संच कोणता? तलाठी भरती दोन हजार तेवीस ला क्वेश्चन विचारला होता मित्रांनो. सिंपल क्वेश्चन आहे, निग्लेक्ट करायचं नाही आहे. असे क्वेश्चन एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकतात. टॉपिक इझी आहे. जर समजा याच्यावर टॉपिक पडला, क्वेश्चन पडला तर हा आपला शंभर टक्के यायलाच पाहिजे. ऑप्शन क्रमांक A one two three four हा काय असणार? नैसर्गिक संख्यांचा संच असणार. आता हा बी कोणता आहे? तर बी ही पूर्ण संख्यांचा आहे. आपण जसं जसं समोर कव्हर करतो तसं पूर्ण आपल्या संख्या इथं कव्हर होतील. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय म्हणतात, नैसर्गिक संख्या व पूर्ण संख्या यामध्ये काय फरक आहे? तर नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या यामध्ये काय फरक आहे? तर आपल्याला माहित आहे नैसर्गिक संख्या काय असतात, वन टू थ्री फोर ह्या नैसर्गिक संख्या आहेत. आणि जर समजा आपण याच्यामध्ये जर झिरो ऍड केलं तर ह्या काय म्हणतात? पूर्ण संख्या. ह्या काय म्हणतात? पूर्ण संख्या. म्हणजे फक्त फरक काय? शून्याचा फरक आहे. म्हणजे काय, पूर्ण संख्यामध्ये शून्य समाविष्ट असते, बरोबर, हे बरोबरच आहे. नैसर्गिक संख्यामध्ये शून्य समाविष्ट नसते, तर हे चुकीचं आहे. दोन्ही समान आहेत, चुकीचं आहे. नैसर्गिक असतात, दोन्ही चुकीचं आहे. म्हणजे काय, पूर्ण संख्यामध्ये शून्य फक्त एक्स्ट्रा असतो. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक ए. सिंपल बघा क्वेश्चन जातात. नंतर बघा नैसर्गिक संख्यामध्ये पहिली समसंख्या कोणती? तर ऑब्व्हियसली आपण म्हटलं तर नैसर्गिक संख्या one two three up to infinity. समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येला आपण दोनने डिवाइड करू शकतो त्या संख्या. ठीक आहे, सरळ सरळ पहिली संख्या कोणती आहे? टूच आहे. ऑब्व्हियसली ऑप्शन क्रमांक सी हे याचं उत्तर इथं होईल याच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. एक ते पन्नास पर्यंतच्या नैसर्गिक संख्यामधील समसंख्यांची बेरीज. आता ऍक्च्युली हा जो टॉपिक आहे हा जो टॉपिक आपल्या समोर पण तिथं दिलेला आहे आणि समसंख्यामध्ये आपण हा टॉपिक कव्हर करणार आहोत, परंतु इथं आपण क्वेश्चन बघूया. तर बघा समसंख्यांची बेरीजचा फॉर्म्युला जो आहे तो काय, n into n plus one. सरळ असा सिंपल फॉर्म्युला आहे. तर बघा पहिल्यांदा एक ते पन्नास मध्ये किती समसंख्या असतील, तर सरळ सरळ हाफ करायचं, किती एक ते पन्नासच्या किती आहे, पन्नासच्या भागेला दोन किती होतात पंचवीस. त्याच्यामध्ये पंचवीस काय असेल, समसंख्या असेल, कारण की पहिली ही ऑड आहे, शेवटची इवन आहे. ठीक आहे, तर दोन्ही सपोज जर इव्हन असतील, म्हणजे पहिली पण इव्हन आहे आणि शेवटची पण काय इव्हन आहे, तर त्याला आपण इथं डिवाइड करणार आणि प्लस वन करणार. तर बघा आता इथं किती ते पंचवीस संख्या आहे आता, म्हणजे इथं एनची किंमत किती झाली पंचवीस, म्हणजे पंचवीस मल्टिप्लाइड बाय पंचवीस प्लस वन किती ते सव्वीस, म्हणजे पंचवीस गुणिला सव्वीस, तर किती होईल हे पंचवीसचा स्क्वेअर किती आहे सहाशे पंचवीस, आणि पुन्हा पंचवीस प्लस करून टाकली सहाशे पन्नास. ठीक आहे, सहाशे पन्नास हे आपलं उत्तर ऑप्शन क्रमांक ए तिथं होईल. किंवा जर समजा तुम्हाला इकडलं असेल तर आपण इथं साईडला क्वेश्चन करूया, पंचवीस गुणिला सव्वीस गुणिला पंचवीस, पंचवीस सक दीडशे शून्य आठ चार पंधरा, पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास आणि पंधरा पासष्ट, म्हणजे आपला आन्सर किती झालं सहाशे पन्नास हे त्याचं उत्तर येतं होईल याच्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय म्हणतात, नैसर्गिक संख्या कोणत्या संख्येपासून सुरू होतात, तोच क्वेश्चन पुन्हा बघा रिपीट होतो. काय आहे क्वेश्चन झिरो पासून, सॉरी किती संख्या होतात, वन पासून सुरुवात होतात त्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे असं मिसअंडरस्टँडिंग करून मध्ये नैसर्गिक संख्या काय असतात, वन पासून सुरुवात होते. नेक्स्ट क्वेश्चन बघा, नैसर्गिक संख्यांचा संच एन दिला आहे तर त्यामधील पाचवी संख्या कोणती? तर आपल्याला माहित आहे नैसर्गिक संख्याच्या संचामध्ये काय असते, one two three four five आणि सिक्स असा इन्फिनिटी. तर पाचवी संख्या ऑब्विसली कोणती असणार आहे, पाचवीच असणार आहे, पाच संख्या. ठीक आहे, अशा पद्धतीने जे आहे तर हे आपल्याला क्वेश्चन एक्झाम मध्ये विचारल्या जाऊ शकतात. हे काही आणखी महत्वाचे जे सूत्र आहेत आपण इथे बघितले होते असे कोणत्या, हे पहिल्या एन संख्या नैसर्गिक संख्यांची बेरीज, हे एन संख्यांची बेरीज, विषम संख्यांची बेरीज, हे जे आहे आपण जेव्हा विषम संख्या पाहणार आहोत तेव्हा आपण हा फॉर्म्युला आणखी बघणार आहोत. पुन्हा एन संख्यांचा वर्गांची बेरीज हे आपण बघितलं आहे, n into n plus one into S n plus one upon six. नंतर एन संख्यांच्या घनांची बेरीज n into n plus one upon two ब्रॅकेटचा whole square आणि सरासरी काढतो आपण n plus one upon two आणि एकूण संख्यांची बेरीज जी आहे ते आपण कशी काढतो, एन काढतो वाटतं, एकूण संख्यांची एकूण संख्या. ठीक आहे, तर हे जे आहे हे सर्व आपण इथं नैसर्गिक संख्याबद्दल बघितलं आणि याच्या बाहेर जे आहेत एक्झाममध्ये कुठल्याही प्रकारचे क्वेश्चन तर येणार नाहीत आणि सर्व तुम्ही याचे जे प्रिपरेशन करा. आणि काही जर सपोज आपल्याला जर खूपच म्हणजे काही डाऊट असेल तर प्लीज तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मला त्याला उत्तर द्यायला नक्की आवडेल. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण स्टेप बाय स्टेप जे आहेत या आपल्या रेल्वेच्या आर आर बीचे जे पूर्ण जे व्हिडिओ आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप याच्यावरती आपण घेऊन येणार आहोत. आणि हा जो आपला सिलेबस आहे पूर्ण जो इथं मेन्शन केलेला आहे याच्यामध्ये, तर हा सिलेबस आपण पूर्णच्या पूर्ण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पूर्ण आपण कव्हर करण्याचा प्रयत्न इथं करणार आहोत. तर आपण इथं थांबूया. Thank you, धन्यवाद.